मिरा रोड येथे आठ जुलै रोजी मराठी मोर्चाला मिळालेल्या प्रतिसादाबद्दल Raj Thackeray मीरा भाईंदरमध्ये मराठी जनतेचे आभार मानण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. तर Raj ठाकरेंची आज या ठिकाणी सभा होत आहे. सभेची तयारी सुरू झाली आहे. मीरा रोडच्या नित्यानंद नगर येथे ही रस्त्यावर सभा होत आहे. ही सभा मराठी जनतेच्या मनात निर्माण झालेल्या अस्मितेच्या लाटेचे प्रतीक ठरणार असल्याचं शहर अध्यक्ष Sandeep Rane यांनी सांगितलं. तर ज्या कार्यालयाचं Raj Thackeray यांच्या हस्ते आज उद्घाटन होणार आहे ते मीरा भाईंदरचे विधानसभा अध्यक्ष संतोष शिंगोडे.
बघा, सभेचं नियोजन तुम्ही बघत असाल, या ठिकाणी बॅनर, झेंडे फार मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही लावतोय. आमचे कार्यकर्ते सर्व आज कामामध्ये व्यस्त आहेत. त्याच्या कारण की संध्याकाळी सन्माननीय राजसाहेबांचं या ठिकाणी आगमन होतं आहे आणि त्यांचं फार मोठं जंगी स्वागत बालाजी सर्कल या ठिकाणी होणार. न भूतो न भविष्य असं आम्ही त्या ठिकाणी स्वागत करणार आहोत. आणि मीरा भाईंदरची जनता जी मराठी जनता आहे, महाराष्ट्र प्रेम करणारी जनता आहे, ह्या फार उत्सुकता आहे की सन्माननीय राजसाहेबांना बघायची आणि त्यांची ऐकण्याची एक फार म्हणजे इच्छा आहे. तर सर्व लोकांनी इच्छा व्यक्त केली आणि खरोखरच म्हणजे मराठी जे बांधव असतील, फार उत्साहाचं वातावरण आहे तुमच्या माध्यमातून. राजसाहेबांची मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये दहशत चिकनाक्यापासून त्यांची एंट्री होईल. त्या ठिकाणी नंतर मग डेल्टा ज्या रोडनी प्लेजंट पार्कला येतील. प्लेजंट पार्कवरून सिल्वर पार्क, सिल्वर पार्कवरून बालाजी सर्कल असा हा रूट ठरलेला आहे. आणि अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला आहे. पोलीस प्रशासन असेल, नगरपालिका असेल, अतिशय चांगल्या प्रकारचं आम्हाला सहकार्य केलं आहे. सर्व प्रकारची परवानग्या ज्या होत्या त्या आम्ही काढलेल्या आहेत. त्यामुळे कुठेही आम्ही क कमतरता ठेवलेली नाही. राजसाहेबांचं स्वागत फार मोठा आणि आज आमचा दिवाळीचा सण आहे असं समजा आज.